हॅलो,
हा हा.
झिरवळ साहेब बोलता ना?
हो हो.
मी संभाजीनगरवरून रमेश पाटील बोलतो साहेब. काय चालू आहे महाराष्ट्रामध्ये सध्या?
हा.
सध्या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे म्हणजे मराठा लोकांना मारहाण वगैरे?
हो ना, अवघडच व्हायला लागलंय.
नेमकं याच्या मागे हात कोणाचा आहे साहेब?
नाही, आता तसं डायरेक्ट हात कोणाचा आहे हे सांगणं तसं अवघड आहे. पण ते असं तर नाही राहिल्यासारखं वाटत.
हा. विषय काय झाला माहिती आहे का साहेब? ऐका ना, म्हणजे पक्षाचं काही घेणं नाही आपल्याला.
हा
बघा, ते संजय राऊत बोलला होता मुक्का मोर्चा, बरं का?
हा.
मुक्का मोर्चा त्यावेळेस पण लोक शांत बसले मराठा समाज. त्यानंतर अंबादास दानवेंनी जी लात मारली मराठा मोर्चा, तेव्हा पण लोक शांत बसले.
हो हो हो.
त्यांना वाटलं बरं ठीक आहे, पण त्यानंतर त्रास चालू झाला ना. त्यानंतर मग शरद पवार साहेबांनी तर काहीच केलं नाही मराठा समाजासाठी, बरं का?
हा हा.
आता विषय असा आहे की आम्हाला ना मराठा समाज, आम्हाला असं वाटतं की मराठा समाजाचे नेते ना पुरे छक्के हिजडे काय माहिती, कोणीच काम करत नाही ना साहेब.
हो.
म्हणजे त्यानंतर तुम्हाला काय वाटतं, कोण देईल मग मराठा समाजासाठी आरक्षण वगैरे?
त्याला केंद्रापर्यंत शिफारसी तरी केल्या पाहिजे. पुढं काय व्हायचं ते होईल, पण ते तिथवरच जात नाही.
हो का?
इथल्या इथंच कोणीतरी आश्वासन देतो.
राजकारण करताय ना
हा.
इथे इथे राजकारण. आणि टरबूज काय म्हणतो? टरबूज मला काय वाटतं माहिती का? ऐका ना, म्हणजे टरबूजाला घाबरते.
हम्म, हम्म.
टरबूजा कोण माहिती का तुम्हाला? का कोण सांगा बरं?
हो, माहित. नाही, आता ते सगळ्यांनाच माहित.
नाही, रेकॉर्डिंग नाही होत माझ्या मोबाईलमध्ये. अहो, सामान्य शेतकरी मी.
नाही, माझंही काही म्हणणं नाही ना. मला रेकॉर्डिंग केलं तरी चालतं ना, मला काय.
नाही, कोण आहे मग टरबूजा?
फडणवीस साहेबांना म्हणतात लोक.
कोण आहे मग? हा, तर त्या टरबुजाने काय केलं माहिती का? एकनाथ शिंदे पण टरबुजाला घाबरतात, अजित दादा का बरं पण घाबरतात माहिती का?
हम्म, हम्म,
यांनी ना पैसे कमवून ठेवले, ठेवा कुठं कळत नाही. आणि तो घाबरत होतो.
हम्म,
आणि त्यामध्ये कसं माहिती का, अजित दादा हे गरम मटणासारखे आणि ते पुरणपोळीसारखा.
हम्म,
लोक तिकडे घुसले जातात पुरणपोळी. मटण तर खाते नाही सकाळ संध्याकाळ.
हम्म,
हॅलो, तुम्हाला काय वाटतं मग काय करू मग आता त्याच्यामध्ये मराठा समाजाने?
हम्म, हम्म.
मराठा समाजाने काय करावं मग?
न्यायाने कुठंतरी गेलं पाहिजे, पण ते अशा पद्धतीनं सुरक्षा वगैरे ह्या गोष्टी जर अडचणीत आल्या तर लोक प्रत्येक जण अशी रिवर्स होत जातात ना.
शरद पवार पण तसे ना. शरद पवार किती मुख्यमंत्री केले साहेब, किती वेळेस काय करायचं नाही मराठा समाजासाठी सांगा बरं.
बरं.
Hello hello hello.